Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. मुचंडी, तालुका जत येथे महिला सबलीकरण कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. सेक्युलर मुव्हमेंट आणि पंचशील चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने मुचंडी गावामध्ये महिला सबलीकरण कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात गावातील गरजू, शिक्षित व समाजहितासाठी कार्य करू इच्छिणाऱ्या महिलांचा सक्रिय सहभाग होता. कार्यक्रमाची सुरुवात महिला प्रतिनिधींनी तथागत गौतम बुद्ध आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून केले. प्रस्तावना अभियान समन्वयक ॲडव्होकेट सुनील जगधने यांनी केले. कार्यक्रमात महिला सबलीकरण, आर्थिक स्वावलंबन आणि सामाजिक जागृती याबाबत सखोल माहिती देण्यात आली. ॲडव्होकेट जगधने यांनी सांगितले की सेक्युलर मुव्हमेंट 2014पासून देशपातळीवर संविधान प्रेरित समाज निर्मितीसाठी काम करत आहे. गुलामगिरीमुक्त समाज, अंधश्रद्धा निर्मूलन आणि शिक्षणाच्या माध्यमातून परिवर्तन घडवणे हे आमचे प्रमुख उद्दिष्ट आहे. पंचशील अभियान हे 2020पासून महाराष्ट्र व कर्नाटक राज्यामध्ये कार्यरत आहे. तथागत बुद्धांनी दिलेले पंचशील तत्व समाजात रुजवणे, अंधश्रद्धा दूर करणे, आपले घर स्वच्छ घर आणि धम्म आपल्या दारी अशा उपक्रमाद्वारे समाजात जागृती घडवणे हे अभियानाचे कार्य आहे. कार्यक्रमात महिलांना विविध उद्योग, प्रशिक्षण, वर्कशॉप याची माहिती देण्यात आली. त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यासाठी मार्गदर्शनही करण्यात आले. गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत, गरीब मुलांना शाळेसाठी दत्तक घेणे, व्यसनमुक्ती, अनिष्ट प्रथांचा विरोध या सर्व क्षेत्रातही अभियान कार्यरत आहे. ॲडव्होकेट सुनील जगधने यांनी सांगितले की सांगली जिल्ह्यातील जत, आटपाडी, कवठे महांकाळ व मिरज तालुक्यात लवकरच हे अभियान अधिक व्यापक स्वरूपात सुरू करण्यात येणार आहे. अंधश्रद्धा दूर करण्याचा आणि महिलांना सक्षम बनवण्याचा निर्धार या उपक्रमाच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उपस्थित महिला आणि आयोजकांचे विशेष योगदान राहिले. महिलांनी या उपक्रमाचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले असून अधिक माहितीसाठी ॲडव्होकेट सुनील जगधने यांच्याशी संपर्क करण्याचे आवाहन केले आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.